नमस्कार, the knowledge is power या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास याविषयी अभ्यास करणार आहोत. आज अतिशय महत्त्वाचा टॉपिक अभ्यासणार आहोत. TET परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा हा विषय आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण जीवनसत्वे याविषयी माहिती बघणार आहोत. तर बघा, अजीवनसत्वे त्याच्या कमतरतेमुळे होणारा आजार कोणता आहे? रातांधळेपणा. तर बघा, रातांधळेपणा म्हणजे रात्रीच्या वेळेस ते दिसत नाही, दिवसा दिसतं परंतु रात्री वेळेला दिसत नाही. आणि हा आजार घालवण्यासाठी आहार कोणता घेतला पाहिजे याविषयी अभ्यास आता बघूया. तर बघा, अजीवनसत्वे आजार होतो रातांधळेपणा आणि हा आजार घालवण्यासाठी आहार पालेभाज्या, पिकलेली फळे. तर बघा, आहार कोणता घेतला पाहिजे? पालेभाज्या, पिकलेली फळे. ब जीवनसत्वे आजार जीभ लाल होणे, त्वचा खरखरीत होणे. आहार डाली, पालेभाज्या, दूध. डाली, पालेभाज्या, दूध. जर जीभ लाल झाली आणि त्वचा खरखरीत झाली तर डाली खाव्यात, पालेभाज्या आणि दूध खावं. आता क जीवनसत्व आजार होतो क जीवनसत्वाच्या अभावामुळे हिरड्यातून रक्त येणे. हिरड्यातून काय होतं? रक्त येणे. आहार कोणता घेतला पाहिजे? तर आवळा, लिंबू, संत्रे, मोड आलेली धान्ये. क जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारा रोग हिरड्यातून रक्त येणे. आहार आहे आवळा, लिंबू, संत्रे, मोड आलेली धान्ये. तर बघा, पुढे पोषण व आहार. त्यांनी काही दिले, काय दिले का? पोषण आणि आहार. तर बघा, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि तंतुमय पदार्थ हे अन्नातील पोषक तत्वांचे मुख्य प्रकार आहेत. तर बघा, तुम्हाला प्रश्न विचारू शकतात, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि तंतुमय पदार्थ हे अन्नातील पोषक तत्वांचे मुख्य प्रकार आहेत. तर तुम्हाला असा अन्नातील पोषक तत्वांचे मुख्य प्रकार कोणते असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर आपल्याला उत्तर लिहिता आलं पाहिजे. तर बघा, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि तंतुमय पदार्थ हे अन्नातील पोषक तत्वांचे मुख्य प्रकार आहेत. तर बघा, कर्बोदके याविषयी माहिती पाहूया. आपली मुख्य गरज ऊर्जा असते.
आपली मुख्य गरज ऊर्जा असते, ही कर्बोदकामुळे भागते. त्यामुळे आपल्या आहारात भात, पोळ्या, भाकरी अशा पदार्थांचा समावेश असतो. म्हणून जास्त प्रमाणात कर्बोदके देणारी तृणधान्ये आपल्या अन्नातील प्रमुख घटक आहे. तर बघा, कर्बोदके देणारे तृणधान्ये आपल्या अन्नातील प्रमुख घटक आहे. आता दुसरा मुद्दा क्रमांक 2, स्निग्ध पदार्थ. आता बघा, अन्नातील पोषक तत्वाच्या मुख्य प्रकारामधील दुसरा मुख्य प्रकार स्निग्ध पदार्थ. तेल, तूप, लोणी अशा स्निग्ध पदार्थापासून आपली ऊर्जेची गरज थोड्या प्रमाणात भागते. खाल्लेल्या अन्नपदार्थातून उष्णता मिळते. उष्णता मोजण्यासाठी किलो कॅलरी या एककाचा उपयोग होतो. वाढत्या वयातील मुलांना रोज साधारणपणे 2000 ते 2500 किलो कॅलरी ऊर्जेची गरज असते. तर बघा, स्निग्ध पदार्थ म्हणजे जे मुलं साधारणपणे ते वाढते, ज्यांचं वय वाढत आहे, अशा मुलांना 2000 ते 2500 किलो कॅलरी ऊर्जेची गरज असते. तर बघा, पुढील मुद्दा प्रथिने. वाढीसाठी, शरीराची झीज भरून काढण्यासाठी व इतर जीवन क्रियासाठी आवश्यक असलेली प्रथिने कडधान्ये, दूध व दुग्धजन्य पदार्थ तसेच मांस, अंडी अशा अन्नपदार्थातून मिळतात. खनिजे. शरीरात अनेक असेंद्रिय पदार्थाची गरज असते, त्यांना खनिजे असे म्हणतात. तर बघा, आता खनिजाचं काय दिले, खनिज उपयोग आणि स्रोत आणि अभावजन्य विकार. तर बघा, खनिज कोणकोणते आहेत ते. आता लोह, त्याचा लोहाचा उपयोग आहे शरीराच्या सर्व भागांपर्यंत ऑक्सिजन वहन करणे. स्रोत, आता मांस, पालक, सफरचंद, मनुका यामधून लोह मिळतं. अभावजन्य विकार म्हणजे जर आपल्याला लोह मिळालं नाही तर आजार कोणता होऊ शकतो, ते ॲनिमिया, पंडुरोग, ॲनिमिया किंवा पंडुरोग. तर कॅल्शियम, दात हाडे मजबूत करणे. कॅल्शियममुळे आपल्याला होणारा फायदा काय, उपयोग, दात हाडे मजबूत करणे. स्रोत, दूध व दुग्धजन्य पदार्थ, हिरव्या पालेभाज्या, मांस. दात खराब होणे, हाडे ठिसूळ होणे व कमकुवत होणे अभावजन्य विकार. तर बघा, कॅल्शियम जर मिळालं नाही तर दात खराब होतात, हाडे ठिसूळ होतात आणि हाडे कमकुवतसुद्धा होतात. आयोडीन, वाढीचे नियंत्रण, शरीरात होणारे रासायनिक क्रिया गतिमान करणे. तर बघा, स्रोत आपल्याला हे कशामधून मिळतं? तर मनुका, बीन्स, मासे, समुद्रातून मिळणारे अन्नपदार्थ. तर बघा, अभावजन्य रोग गलगंड. तर सोडियम, सोडियम शरीरातील पाण्याचे संतुलन राखणे. तर बघा, शरीरातील पाण्याचे संतुलन राखणे आणि अभावजन्य का आहे? स्नायूंची अकार्यक्षमता. तर बघा, पोटॅशियम चेतासंस्था व स्नायूंच्या क्रिया चालू ठेवणे. पोटॅशियममुळे काय होतं? चेतासंस्था व स्नायूंच्या क्रिया चालू ठेवणे. स्रोत मीठ, चीज, पालेभाज्या, फळे, डाळी यामधून आपल्याला पोटॅशियम मिळते. तर बघा मित्रांनो, हे आपण काय केलं, जीवनसत्व याच्याविषयी माहिती बघितली. आता पुढे बघा, त्याचा पुढचाच भाग आहे जीवनसत्वे, जल किंवा विद्राव्य जीवनसत्वे. जल विद्राव्य जीवनसत्वे म्हणजे ही काय आहेत? ही पाण्यात जल विद्राव्य जीवनसत्वे ही पाण्यात विरघळतात. म्हणजे बघा, आता जल विद्राव्य जीवनसत्वे कोणकोणते आहेत? तर ब व क, ब व क ही जीवनसत्वे पाण्यात विरघळतात, म्हणजे ती जलविद्राव्य जीवनसत्वे आहेत. ती लघवी, घाम यातील पाण्याबरोबर शरीराबाहेर टाकली जातात, म्हणून त्यांचा पुरवठा होणे गरजेचे असते. तर बघा, ब1, ब2, ब3, ब6, ब9, ब12 हे जीवनसत्वाचे महत्त्वाचे प्रकार आहेत. तर बघा, जीवनसत्वाचे महत्त्वाचे प्रकार तर ब1, ब2, ब3, ब6 आणि ब9 व ब12 हे जीवनसत्वाचे महत्त्वाचे प्रकार आहेत. जल अविद्राव्य जीवनसत्वे ही जीवनसत्वे पाण्यात विरघळत नाहीत. जल अविद्राव्य जीवनसत्वे ही पाण्यात विरघळत नाहीत. ती स्निग्ध पदार्थ म्हणजे शरीरातील मेदात विरघळतात. अ, ड, ई, के ही जल अविद्राव्य जीवनसत्वे आहेत. अ, ड, ई, के ही काय आहे? जल अविद्राव्य जीवनसत्वे आहेत. आता बघा, जीवनसत्वे कार्य, स्रोत आणि अभावजन्य विकार याविषयी माहिती पाहूया. अजीवनसत्व डोळ्यांचे रक्षण करणे, त्वचा, दात, हाडे निरोगी राखणे हे अजीवनसत्वाचं कार्य आहे.
आता स्रोत: गाजर, दूध, लोणी, गडद हिरव्या पालेभाज्या, गडद पिवळी फळे यामधून आपल्याला काय भेटतं? अजीवनसत्व मिळतं. आता बघा, अजीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा, झिरोडर्मा, त्वचा कोरडी पडणे असे विकार होतात. B1 कार्य त्यांचं काय आहे? चेतातंतू व हृदयाचे कार्य नीट होण्यास मदत होते. आता बघा स्रोत: दूध, मासे, मांस, तृणधान्ये, कवच फळे, डाळी. तर बघा, B1 जीवनसत्वाच्या अभावामुळे बेराबेरी, चेतातंतू आजार, स्नायूचा अशक्तपणा, अकार्यक्षमता हे आजार आपल्याला जडू शकतात किंवा होतात. आता बघा, B9 या जीवनसत्व आहे B9. आता बघा, कार्य त्यांचं असं आहे का शरीराची वाढ होणे, शरीराची वाढ होण्यासाठी B9 हे जीवनसत्व उपयोगी येतं. आता बघा स्रोत: गडद हिरव्या पालेभाज्या, पपई, किवी. आता बघा, अभावजन्य रोग: वाढ नीट न होणे, ॲनिमिया, विसर पडणे, हालचाली मंदावणे यांसारखे आजार होतात. आता B12 किंवा क जीवनसत्व, B12 किंवा क जीवनसत्वामुळे होणारे बघा आजार, स्रोत आणि कार्य. तर बघा, आता यांचं आपल्याला कार्य पाहायचं आहे. लाल रक्तपेशी तयार करणे हे त्यांचं कार्य आहे. B12 किंवा क जीवनसत्वाचं कार्य काय आहे? लाल रक्तपेशी तयार करणे, शरीराच्या ऊतींचे रक्षण करणे, हिरड्या, दात, हाडे, त्वचा यांसाठी आवश्यक असे कोलॅजेन हे प्रथिने तयार करणे. स्रोत: दुग्धजन्य पदार्थ, मांस, आवळा, किवी, संत्रे, लिंबू वर्गातील फळे, कोबी, टोमॅटो, हिरव्या पालेभाज्या. तर बघा, यापासून आपल्याला काय भेटतंय? B12 जीवनसत्व किंवा क जीवनसत्व मिळतं. आता बघा, याच्या अभावामुळे होणारा रोग: स्कर्वी, हिरड्यातून रक्त येणे, स्कर्वी, हिरड्यातून रक्त येणे, गलग्रंथी सुजणे, जखमा लवकर बरे न होणे.
तर बघा, ड जीवनसत्व दात व हाडे निरोगी राहण्यासाठी पुरेसे कॅल्शियम. बघा, स्रोत काय दिलं आहे ड जीवनसत्वाचं? दात व हाडे निरोगी राहण्यासाठी पुरेसे कॅल्शियम व फॉस्फरस अन्नातून शोषून घेणे हे त्याचं काय ड जीवनसत्वाचं कार्य आहे. तर बघा, स्रोत सूर्यप्रकाशात बसणे, दूध, अंडी, लोणी यातील काही पदार्थ. यामुळे काय होतं आपल्याला या स्रोतांपासून ड जीवनसत्व आपल्याला मिळतं. आता बघा, अभावामुळे होणारे रोग, मुडदूस, हाडे मऊ होणे, त्यामुळे वेदना होणे, हाडे मोडणे. तर बघा, ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होतं. ई पेशींमध्ये चयापचय क्रिया सुरळीत होणे, पुनरुत्पादन आणि स्नायू पेशींना कार्यक्षम राखणे, हे काय आहे ई जीवनसत्वाचं काय कार्य आहे. तर बघा, तृणांकुर, हिरव्या पालेभाज्या, कोवळी पालवी, वनस्पतीजन्य तेल यापासून ई जीवनसत्व आपल्याला मिळत असतं. त्याच्या अभावामुळे होणारा रोग, स्नायूंमध्ये कमकुवतपणा येतो, प्रजोत्पादनात अडथळा निर्माण होणे, त्वचा विकार यांसारखे अजीवनसत्वामुळे आजार होतात. तर बघा, के जीवनसत्व. तर बघा, क जीवनसत्व. तर बघा, आता कार्य, रक्त साकळण्यास मदत होणे, रक्त साकळण्यास मदत होणे. आणि त्याचं आपल्याला स्रोत कोणते आहे? तर हिरव्या पालेभाज्या, ब्रोकोली, हिरवी कोबी, मोड आलेली धान्ये, अंड्यांचा पिवळा भाग. आणि अभावजन्य विकार, इजा झाल्यास फार रक्तस्राव होणे, हा काय होतं के जीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला समस्या निर्माण होतात. तर मित्रांनो, आता आपण जीवनसत्वाविषयी अभ्यास केलेला आहे. पुढील भागात आपण पर्यावरणाचा पुढील भाग अभ्यासूया. तरी सर्वांनी हा व्हिडिओ ऐकला, पाहिला तर पुन्हा धन्यवाद. तसेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण जे नवनवीन व्हिडिओ टाकले जातील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तसेच TET परीक्षा देणाऱ्या प्रत्येक मुलाला किंवा विद्यार्थ्याला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की कोणाचं तरी भलं होणार असेल. तर इथेच थांबूया. धन्यवाद.